आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक एक हा प्रचंड चर्चेत असलेला प्रभाग आहे. पाटील गटाचे युवा समर्थक विनोद भैया पाटील यांनी निवडणुकीची वाट न बघता सुरुवातीपासूनच या प्रभागात मजबूत बांधणी करत प्रभागातील सर्वसामान्यांच्या अडीअडचणींमध्ये झोकून देऊन काम केले आहे. म्हणून अजूनही विरोधातून उमेदवार फायनल झाला नाही. प्रभाग क्रमांक एक मधील Salshinge road, I T I college येथे हायमास्ट पथदिवे उभारणीच्या कामाचा शुभारंभ युवा नेते विनोद पाटील यांच्या हस्ते व माननीय आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व माननीय अनिल अप्पा बाबर यांच्या उपस्थितीत पार पडला. हायमास्ट पथदिव्यांमुळे परिसरातील अंधार गायब होणार असून नागरिकांच्या मध्ये सुरक्षितता वाढणार आहे. विनोद भैया पाटील सातत्याने या प्रभागात फिरत असतात, त्यामुळे त्यांना इथल्या अडचणी चांगल्याच माहीत आहेत. या प्रभागातील S T S group, Rahimraj friend circle, doctor A P J Abdul Kalam social welfare व शौर्य हिंद युथ फाउंडेशन व शौर्य हिंद युथ फाउंडेशन आदी ग्रुप विनोद भाई पाठीशी ठामपणे उभे आहेत. या सर्वांनी मिळून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माननीय अनिल अप्पा बाबर व वैभवदादा पाटील यांनी विनोद पाटील यांचे तोंड भरून कौतुक केले. प्रभाग क्रमांक एक मधून मुसंडी मारलेल्या विनोद पाटील यांनाच नगरसेवक बनवायचे हा ध्यास येथील जनतेने घेत हा ध्यास येथील जनतेने घेतल्याने युवा नेते विनोद पाटील यांची मोठी चर्चा होत आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
दीपावलीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप. आदरणीय आमचे नेते सदाभाऊ, विटेचे माजी नगराध्यक्ष, युवा नेते आदरणीय वैभवदादा, या प्रभागातील नगरसेवक आमचे मित्र तात्यांचे चिरंजीव, त्यांची ओळख त्यांच्या तात्यांच्यामुळे खरी झालेली सुरुवातीपासून. त्याचबरोबर विपुल, अविनाश नाना, बाळासाहेब मेटकरी, फिरोजभाई, सुनील कुमार लोटके, रहीम आणि तुम्ही सर्व या ठिकाणी जमलेले नागरिक, या भागातील नागरिक. खरोखर विनोदच्या प्रयत्नामुळं आज चांगला योगायोग या ठिकाणी आला. ज्याची गरज होती ते काम बरोबर विनोदने केलं. पण भाऊ, तुम्हाला लक्षात ठेवा, आमचं ही विनोदला पदरात टाकायचं काम मागल्या वेळी आम्ही केले, बराच रोल आमचा ह्याच्यात आहे. चांगला माणूस तुम्हाला आम्ही देण्याचं त्यावेळी काम केलेलं होतं. मी तुम्हाला त्या निमित्तानं एवढीच एक विनंती करेन की खरोखर ज्यावेळी मागल्या वेळी आम्ही दोन हजार सोळा साली Vita नगरपालिकेची निवडणूक झाली, त्यावेळी आज जे दिसतोय तेच आम्ही सगळे एकत्र होतो. त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण काय वाटत नव्हती. आप्पा कुठे आहेत, आता मग काय करायचं किंवा काय ते, त्यावेळी काय अडचण नव्हती. आता ही डवरी समाज असो किंवा मुस्लिम समाज असो, ह्यांची सगळी अडचण संपलेली आहे. मागल्या वेळेसारखं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. जसं मागल्या वर्षी झालं, मागल्या दोन हजार सोळाला झालं, तसंच सगळं यावेळी व्यवस्थित झालं पाहिजे हे तुमच्याकडून अपेक्षा करतो. आम्ही तुम्हाला कुठलेही काही कमी न पडून द्यायचा शब्द देतो. बऱ्यापैकी सगळ्या इथं बसले त्यांना आमचा दीपावलीचा फराळ किंवा दीपावलीचं किट आलंच असेल सगळ्यांना. जे जे आम्हाला शक्य आहे ते आम्ही कायम सातत्यानं करण्याचा प्रयत्न करतो. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीचं काम शंभर टक्के इथून पुढं होईल. आजपर्यंत आजपर्यंत पण झालेलंच आहे, इथून पुढे होईल याची खात्री देतो. तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलावलं, परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खास करून विनोद पाटील यांचे खास आभार की त्यांनी हे सगळं नियोजन केलं, विपुलनं चांगल्या पद्धतीने साथ दिली, त्याबद्दल त्या दोघांना मनापासून धन्यवाद देऊन थांबतो.
धर्मातले लोक पुन्हा गोविंदांना नांदले पाहिजे आणि सर्वांनी आपलं कुटुंब, आपलं घर आणि आपला संसार करत असताना कुठलीही मनामध्ये किंतु परंतु किंवा अशी अनाहूत भीती कधी नाही वाटली पाहिजे. हे जे संस्कार मागच्या पिढीनं आपल्याला दिले ते ह्या पिढीनं जपले आणि आता पुढच्या पिढीत, आमच्या पिढीत आता ते संक्रमित होत आहेत आणि आमची जबाबदारी राहणार आहे की हे संस्कार पुढच्या पिढीमध्ये आम्हाला संक्रमित करायचे आहेत. हे जे निमित्त आहे ते फार महत्वाचं आणि आमच्यासाठी फार जबाबदारीचं काम म्हणून आम्ही ह्याकडे बघत असतो. त्यामुळे या शहरामध्ये होत असलेल्या या छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना आपण सगळ्यांनी एकत्रित यावं, एकमेकाच्या अडीअडचणी जाणून घ्याव्या, चांगली राजी खुशाली विचारावी, बरं आहे का, चांगलं चाललंय का, व्यवस्थित आहे का, काय अडचण आहे का, ह्याच्या निमित्तानं हे छोटे मोठे कार्यक्रम महत्वाचे असतात. त्यातलाच आजचा हा कार्यक्रम तेवढाच आपल्या दृष्टिकोनात महत्वाचा.
आज इथं जर आपण बघितलं असेल तर सगळ्या जाती धर्मातले विविध जाती संप्रदायातले सगळेजण आपण इथं उपस्थित आहेत आणि अगदी खेळीमेळीने आपण एकत्रित इथं आज हा कार्यक्रम करतोय. कार्यक्रमासाठी भाऊ आहेत, अनिल अप्पा आहेत, अविनाश नाना आहेत, कुमार मामा आहेत, फिरोज भैया आहेत, बाळासाहेब आहेत, सुनील आहे, खरं तर जमीर भैया आणि रहीम भैया आहेत आणि त्यांच्या बरोबर काम करणारे या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, युवक आहेत, आमच्या डवरी समाजातले सर्व युवक आहेत आणि नवीन पुढच्या पिढीतले सगळे छोटे मोठे सगळे आमचे सहकारी इथे उपस्थित आहेत. खरं तर काम मगाशी म्हटलं तसं विनोद गेले नऊ वर्ष आलं, म्हणजे आमच्या तशा आशा काकी इथं नगरसेविका म्हणून निवडून आल्या, परंतु काकींच्या बरोबरीनं ज्यावेळीपासून विनोद इथं काम करतोय, आप्पा सांगताना अत्यंत अभिमान वाटतो की नऊ वर्ष सातत्यानं ह्या प्रभागामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीसाठी म्हणजे जीवाचं रान म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अगदी भांडून काही वेळ एखादं काम माझ्या वॉर्डात झालं पाहिजे, इथली अडचण आहे ती सोडवली पाहिजे, ह्याच्यासाठी विनोद झटतोय आणि विनोदला साथ देण्यासाठी विपुल असेल आणि इथले सगळे कार्यकर्ते असतील, हे अत्यंत प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं काम करतात. म्हणून आज ज्यावेळी आपण भविष्यातल्या कोणत्याही निवडणुकीला असेल किंवा काही कार्यक्रम सार्वजनिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यावेळी या परिसरात येतो ते आपल्याला जाणवतं की या लोकांची सहभाग, या लोकांचं या सगळ्यांच्या बरोबर असणारी अटॅचमेंट आणि त्याच्यातून इथं एक सकारात्मक ऊर्जा जी मिळते त्याचं खरं तर ह्या लोकांना त्याचं आपण श्रेय देऊया असं मी या निमित्तानं नमूद करतो. इलेक्शन येतं जातं, पाच वर्षात एकदा प्रक्रिया असते, पण आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपला लोकप्रतिनिधी आपल्यात मिक्स होतो का, तो आपल्याला ओळखतो का, तो आपल्यासाठी वेळ देतो का, आपल्या सुखदुःखात येतो का, आणि आपल्याला ज्यावेळी वाटतं की आपण त्याला आपल्याला त्याची गरज आहे त्या क्षणात तो उभा राहतो का, हा विषय माझ्या दृष्टिकोनात फार महत्वाचा असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्या आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली, आप्पांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आपण विटे शहरामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी नगरसेवकाचा उमेदवार देत असतो त्यावेळी आपण बघत असतो की त्याला सुद्धा याच्यामध्ये आनंद मिळतोय का, तो ह्या गोष्टीकडे जबाबदारीने बघतोय का, आणि तसे आजपर्यंत आपण नेहमीच चांगले चांगले उमेदवार या निमित्तानं दिले आणि तुम्ही पण त्यांना भरभरून प्रेम दिलं आणि त्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये इतक्या वर्ष आपण काम करतो. निवडणुकीच्या निमित्तानं अनेक गोष्टी होणार आहे, महिनाभरात निवडणुका होतील, तो भाषणं होतील, अनेक गोष्टी होतील, बऱ्याच सगळ्या होतील, पण आजचं निमित्त फार चांगलं आहे, कारण की आज विटे शहरामध्ये सुरुवातीला सगळ्याच्या अगोदर जर कुठलं रोड वाढला असेल तर मायणी रोड वाढला, भर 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 अगदी गार्डीच्या टेकापर्यंत मायणी रोड गेला, परत शाहूनगर, संभाजीनगर, karad रोडला बऱ्यापैकी लोकवसाहत झाली. त्याच्यानंतरच्या भागामध्ये जुना वासुंबे रस्ता असेल, मग लेंगरे रोड असेल, या परिसर सगळा अगदी देवांग समाजातले छोटे मोठे सर्वसामान्य कुटुंबातले लोक गुंठा दोन गुंठा क्षेत्र घेतलं, भर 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 त्या परिसर वाढत गेला. दरम्यानच्या काळामध्ये आपण खाली त्या देशमुखांचं घर असेल किंवा गोळीबार मैदान जे आपण म्हणतो तिथपर्यंतच आपला हा साळशिंग रोड तसा वाढत होता. मधल्या ह्याच्यामध्ये काय आता आपल्याकडे करायचं विकास कामं महेश शंभर टक्के करायसाठीच आपला जन्म आहे. जर राजकारणामध्ये आम्ही काम करतो असेल तर आमचं कामच आहे तुम्हाला विकास सुविधा देणं, तुमची कामं करणं.
या भागामध्ये अनेक कामाला आपण न्याय दिला, पण काय दोन तीन गोष्टी भाऊ इथं गरजेच्या आहेत, त्यात त्यात आपण भुयारी गटर योजना आपल्याला इथं राबवायला लागणार आहे. आज या परिसरामध्ये इतके घरं झालेले आहेत, आज आता ज्या मोकळे प्लॉट आहेत त्यात आम्ही आपले पाणी सोडतो आणि कसं तरी आपलं जातो. पुढच्या वेळी त्यांना तिथं कंपाऊंड गाठले की दुसरा प्लॉट बघायचा, अशी आमची आता परिस्थिती आहे. पण भविष्यात आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीमागे लागून नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पहिलं काम करायला लागेल तर भुयारी गटर योजना जी आपण प्रस्ताव तिथं दाखल केलाय तो प्रस्ताव फक्त अंतिम करून घेणं आणि भुयारी गटरचं काम जर आपण केलं तर ह्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आणखी आरोग्याचे जे प्रश्न थोडेफार आहेत ते सुद्धा निकाली लागू शकते. दुसरं काम आपल्याला करायचं आहे की इथं आता मस्जिद भरपूर झाल्या, इथं आता आपल्याला भविष्य काळामध्ये त्यांना त्यांच्या सामाजिक ह्याच्यासाठी मग ईदगाहसारखं एखादं मैदान असेल, इथे एखादी मुस्लिम समाजाची स्मशानभूमी होते का, त्याच्यासाठी प्रयत्न आपल्याला काहीतरी पुढे भविष्यात करायला लागेल. आणि छोटे मोठे इथं काय ओपन स्पेसचे प्लॉट आहेत तिथं आपण या समाजातील घटकांना काय इथं देऊ शकतोय का, हा प्रश्न आपल्याला इथं पुढच्या काळात येणार आहे. भविष्यात आमच्या डवरी समाजात आता कुटुंब मोठे व्हायला लागली, एकाची दोन, दोनची दोन, पाच झाले, आता जागा पुरत नाही. पुढे मग आप्पा तुम्हाला काहीतरी त्यांच्यासाठी जागेत सुद्धा विचार करायला लागेल. अजून एका दुसरी एकर जागा जर मागं पुढे कुठं असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून, तुम्ही बरोबर ना, करावं लागेल आपल्याला पुढच्या पिढीसाठी, त्यांना एकत्रित राहण्यासाठी आणि कुठं आपल्याला जागा मिळते का हे सुद्धा आपल्याला भविष्य काळात हे प्रश्न सुद्धा आपल्याला सोडवावे लागतील. शेवटी एक काम झालं म्हणजे सगळं हे काम झालं म्हणजे थांबायचं, दुसरं काम त्याच्या पुढे वाढलेलं असतं. तर आपण सगळेच काम या निमित्तानं करायचा प्रयत्न करतोय. मी जमीर भैया, रहीम भैया, तुम्हा दोघांना तुम्ही इथं नेतृत्व करत असता, या सगळ्या लोकांना तुम्ही बरोबर घेऊन असता, तुमच्यात समन्वय असणं, तुम्ही बरोबर असणं आणि मग तुमच्या माध्यमातून ह्या सगळ्यांना एकत्रित ठेवणं हे माझ्या दृष्टिकोनातून फार महत्वाची गोष्ट अशी वाटते. म्हणून जबाबदारी तुमच्या दोघांची तर मी नावं घेतोय. आता सुनीलच्या बरोबर आता महेश वगैरे ते नवीन मुलं आता सगळे पुढे येतात, तुम्ही सुद्धा जबाबदारी महेश तुमची आहे, सगळ्याच जुन्या लोकांची जबाबदारी आहे. आपल्या आपल्या समाजातल्या लोकांना एकत्रित ठेवणं, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत ते बघणं आणि सगळ्यांना पूर्वीच्या सगळ्या गोष्टीची जाण ठेवणं. आपल्याला अडचण काय झाली की जाण राहीना, असं तर आमच्याकडे अडचण सुरू झाला, पण ठीक आहे, आपण काम करत जायचं असतं, होतं ते व्यवस्थित. वेळ खराब असते, काही वेळी आपण ठरवतो त्या गोष्टी चर्चा घडत नाही, आपण ठरवलं असं असं करायचं पण घडत नाही, ठीक आहे, हरकत नाही, आपण करत राहूया. आजचं उद्या नक्कीच चांगले दिवस आपल्या सगळ्यांनी येतील. नजीकच्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, अगदी अर्धा दिवसात आचारसंहिता लागेल, पुढच्या महिन्याच्या अखेरीला निवडणुका असतील नगरपालिकेच्या असं आपण अपेक्षित करू. त्यावेळी आदरणीय भाऊ आणि आप्पांना मी विनंती करतो की विनोद सारख्या होतकरू युवकाला, ज्या त्याने अत्यंत आठ नऊ वर्ष चांगलं काम केलंय, त्याला आपल्याला इथं जर संधी देता आली तर फार चांगली गोष्ट होईल. आणि यांच्या सगळ्यांच्या मनात नाही म्हणून मी आपलं प्रतिनिधी म्हणून बोलतोय, नक्की जर त्याला संधी मिळाली तर नक्की चांगलं काम करेल. आणि त्याला कोण जोडीदार द्यायचा हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही ते ठरवा कशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी करायच्या. पण एक नक्की मी तुम्हाला सांगतो की आपण भाजपच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवतोय. उगाच तुमच्या मनामध्ये किंतु परंतु काय लोक निर्माण करायची शक्यता नाकारतायत ना, त्यात त्यात माझ्या मुस्लिम बांधवांसाठी आवर्जून सांगतो. मी तुम्हाला एक शब्द इथं या निमित्तानं देतो, भाजप पक्ष असा काय फक्त मुस्लिम द्वेष्टा आहे असं नाही, तिथं पण आमच्यासारखे सगळेजण आहेत, जबाबदारी घेऊन काम करणारे सगळे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळे कधीही तुम्हाला कुठलीही अडचण समाज म्हणून येणार नाही हा शब्द या निमित्तानं आम्ही तुम्हाला देतो. अजिबात काळजी करायला नाही. सबसे पहिले हा मागं पण सांगितलं, काय व्हायच्या आधी आम्ही आम्ही आहे ना तुम्हाला. मागं पण मी तुम्हाला सुरुवातीला एक मुस्लिम समाजाचा एक छोटा बैठक आपण आप्पा घेतली होती, त्यावेळी त्यांना सांगितलं उलट बरं झालं, उद्या कुणीतरी ह्या पक्षात येऊन आणि काहीतरी वेगळं करण्यापेक्षा आपण आल्यामुळं, तुम्ही आम्ही समन्वयन राहिल्यामुळं उद्या असा काय जर सामाजिक प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही आधी आपण ऐकून घ्यालाय ना, त्यांना त्यांना सपोर्ट करायला, उद्या त्यांच्या याच्या आधी आपण छातीचं कोट करून तुमच्यासमोर उभा राहणार आहे मंडळ आहे. मध्ये पण अनेक प्रसंगामध्ये भाई आपण तसं वागलोय, भविष्यात सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने ही असणार आहे. त्यामुळे कुणी काय जरी सांगितलं हे जातीय पक्ष आहे, असं आहे, तसं आहे, काय मनामध्ये आणू नका. तुमची आमची आपण जात म्हणून कधी एकत्र आलो नाही, माणुसकीतनं एकत्र आलोय, ती माणुसकी जपूया. एवढंच या निमित्ताने मी नमूद करतो. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ काढून हे सगळे मंडळी.
लोकांच्यात जाऊन काम करणारा माणूस असावा कसा, लोकांना वेळ द्यावी कशी आणि त्यांच्या हाकेला उभं राहावं कसं, ह्याचं जर मूर्तिमंत कोण उदाहरण असेल तर ते विनोद पाटील. ही मी सांगण्याची काही आवश्यकता नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत पण भाऊ आम्हाला असाच नगरसेवक पुन्हा पार्टीनं द्यावा एवढी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
आहे. भाऊ, अं, आपल्या वार्डात विनोदभाई यांनी अं, या पाच सहा वर्षात म्हणजे भरपूर अशी कामं केलीत. आमच्या सर्वांच्या मागण्या जे काय असतील.